दाखल केलेलं आहे आता तो बोलणं आहेत की नाशिक वर्ण लोक मला शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत माझ्या आता सर्व सर्वत्या आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे जाऊया तिथे मी अभिवादन करणारे आणि सगळ्या अभिवादन करत करत आम्ही माझे कॉम्प्लेक्स मध्ये जाणार आहोत कोणी गर्दी बघून काय वाटत आहे तुम्हाला कारण बीड शहरा बीड शहरा मध्ये जी गर्दी होते ती गर्दी काय सांगते गर्दी मोठ्या प्रमाणात झाली दिसलीच नाही अजून मी मोठी गर्द गर्दी झाली आहे मला आतापर्यंत मी फॉर्मच भरत होते जेवढ्या लोकांचे मला निरोप आले आम्ही येणार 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 त्याचा अंदाज घेऊनच मी सभा ठेवली नाही तर नुसता फॉर्मच भर्नार होते काय दुसरा टप्पा आहे आता तो मला दुसरा टप्पा कसा पूर्ण करायचा बघायला काही नाही लोकांचे जाऊन बाय पकडायचे लोकांना आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा त्यांच्या समोर नमस्ते व्हायचं हाच दुसरा टप्पा आता जे काही आहे आमची लीडरशिप लोकांनी अनेक वर्ष पाहिली माझे भाषणे खूप ऐकले सगळं माझ्या पक्ष माहिती माझे नेते माहिती जिल्ह्याची सगळ्यांना परिस्थिती माहिती लोकांनी योग्य प्रवाहात उडी घ्यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी आता माझ्या भावना काय माहितीये गंभीर आहे सकाळपासून मला नाही त्या सांगता येणार शब्दामध्ये मुंडे साहेब हा फॉर्म नेहमी भरत होते आणि मी त्यांच्या सोबत असायचे आ, एक प्रचाराचे सगळे खांदार जबाबदारी घ्यायचे प्रीतम ताई जेव्हा भरायच्या तेव्हाही मी प्रचारक मुख्य असायचे स्वतःचा फॉर्म भरून स्वतःही निवडणूक ओढायची माझ्यासाठी पण एक वेगळा अनुभव आहे निवडणूक ओढणं हा अनुभव जुनाच असला तरी मी उमेदवार हा एक वेगळा अनुभव आहे थोडी नक्कीच मी गंभीर आहे कारण मला बरेच जण विचारतात आज तुम्ही नेहमी सारख्या फ्रेश दिसत नाही तर आ, मला ते शब्दात नाही वर्णन करता येणार ज्या जागेवर मुंडे साहेब होते त्या जागेवर मला प्रत्यक्ष स्वतःला जायचा योग तुमच्या आशीर्वादाने मिळाला तर काही सहपरिवार आज आपण परिवारात एक दोन व्यक्ती नाही हे सगळे माझा परिवार आहे आणि ते सगळा परिवार मी फॉर्म करते ते जे रस्त्यावर चौकात गर्दीचं चौ... सगळ्या ठिकाणी उभी आहे ना हे माझा परिवार प्रभू देखील दर्शन घेतलंय तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं देखील दर्शन घेतलं काय साकडं घातलंय काय आशीर्वाद मागे काही साकडं नाही घातलं कारण माझी आई तिथे आली होती मला हातावर घालायला कारण तिला ते बाबांच्या साक्षीने घालायचे होते म्हणून पण दहा वर्षाचा दहा वर्ष गेले मुंडे साहेब चौक पण त्यानंतरच्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही मुंडे साहेबांची जागा घेतली आज कदाचित तोक असावं की तिथे स्वतः मुंडे साहेब फॉर्म भरायचे तिथे तुम्ही फॉर्म भराय मुंडे साहेब म्हणायचे सवाई माहिती शिंदेसाहेबांची जागा मी घेतली असं म्हणलं तर लहान तोंडी जममा घास होईल पण त्यांची कमी न भासू देण्याचं एवढं कर्तव्य मी पार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज मला असं वाटतं की त्यांनी जी कहाणी अत्यंत ड्रॅमॅटिकली अर्धवट सोडून निघून गेली आहे ती अत्यंत सकारात्मकपणे पूर्ण करावी मी आणि या जिल्ह्यातल्या सर्व धर्मांनी सकारात्मकपणे मला प्रतिसाद द्यावा म्हणजे मला ह्या जिल्ह्याची सेवाच करता येईल आणि मी ती करूनच दाखवे आर्यमन नेहमी असतो आर्यमन आर्यमन त्याचा बा तो नेहमी सोबत असतोच फक्त आता तो हा मोठा झालं आहे की तो तुम्हाला दिसायला लागलाय दहा फूट दोन दिवस झाला तो माझ्या फॉर्म भरण्यासाठी मला सरप्राईज देण्यासाठी आलाय मलाही माहीत नव्हतं आधी अचानक कळलं काही वादळ झाले तिकडे त्याच्यामुळे तर तो परत जाणार आहे त्याची परीक्षा आहे तो रात्री चार वाजेपर्य अभ्यासाच करत होता कारण त्याला माझ्या फॉर्म भरण्यासाठी माझ्यासोबत उभर आहे सगळे सगळे जेवढे लोक इथे दिसले ते आणि नाही दिसले ते सगळे माहिती नाही नाही हे माझ्यावर प्रेम करणाऱ्या आमदार माधुरी मिसार आहेत आमदार उमा आहेत आमदार आमच्या जगतापताई आहेत आणि ह्या सगळ्यांच्या प्रचारासाठी मी नेहमी गेलेली आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी त्या भावनेतून आल्या आहेत त्या आमदार म्हणून नाही माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत खूप लोकांनी यायचं होतं आज पण मी म्हटलं थांबा आम्हाला फॉर्म शांतपणे भरायचा आहे साधेपणे भरायचं आहे साधी रॅली काढायची आहे आणि आज कसं आहे सगळ्या राज्यातला आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा त्या टप्प्याचा परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जमेल आहेत तिथंच आता आम्हाला जवळपास एवढे नेते आहेत आणि बरेच बीड जिल्ह्यातले बरेचसे स्टार प्रचारकच आहेत ना आम्ही आता धनंजय पण राज्यात त्यांच्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत मी माझ्या पक्षाचे आहे आम्ही स्वतः स्टार प्रचारक असल्यामुळे आम्ही काही द्यायचा नाही असं ठरवलं होतं त्या माझ्या प्रेमापोटी आलेले आहेत ते लोक मला शुभेच्छा द्या काय आरोप करत असताना विरोधक कारखान्यावरून तुमच्यावरती प्रतिपोश आरोप करतात आता देखील तो जो वारंवार आरोप केला जातो कारखाने बुडवले कारखान्यावर घेऊन काय काय लोकांना ते काय नंतर सांग त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू घेऊ लोकांना प्रचंड विश्वास आहे माझ्याविषयी आता विरोधकांना काहीतरी शोधून शोधून सापडलं आहे ठीक आहे आमचे कारखाने अडचणीत आहेत आर्थिक आणि त्याच्यामुळे ते अडचणीत आहे जगाला माहिती आहे तुम्ही न्यूज कव्हर केलेलं आहे तर वय एखादा उद्योग आर्थिक अडचणीत येणं हा गुन्हा नव्हे एखादा माणूस बँक करप्सीला पोचणं एखादा उद्योग हा काही गुन्हा नाही आहे हा गुन्हा नाही काही नाही सगळा परिवार असतो सगळ्या परिवाराला काही लोक प्रेरित थांबले काही आले काही वैयक्तिक विषय